नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा विषय आपण घेतलेला आहे sarivarnba पद्धत काळाची गरज, हा विषय आपण आजचा निवडलेला आहे. तर आपण साधारण प्रत्येक भागामध्ये पंधरा दिवसापासून कंटिन्यू सतत रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. अशामध्ये आपल्याला कोणतेच काम चांगल्या पद्धतीने करता येत नाही आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे बरेच शेतकऱ्यांचे सोयाबीन जे आहे ते आपल्याला चिबडलेले दिसतात, कारण की शेतामध्ये वापसा कंडिशन येत नाही. अशामध्ये sarivarnba पद्धत जी आहे, जी आता तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, ही sarivarnba पद्धत आहे. तर याच्यामध्ये अतिरिक्त झालेलं पाणी जे आहे ह्या नालीवाटे संपूर्ण शेताच्या बाहेर हे वाहून जाते आणि जर पावसाचा खंड पडला तर हे जे सरी आहे म्हणजेच बेड आहे तो पाणी साठवून ठेवण्याचे काम हे सरी करत असते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या पद्धतीने सोयाबीनची लागवड करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर आपण कोणतेही पीक असू द्या, जसं की सोयाबीन असू द्या किंवा मग हरभरा असू द्या, कारण की आपण हरभऱ्यावरसुद्धा मागच्या वर्षी बघितलं असेल सतत कधी ना कधी पाऊस पडत होता आणि अशामध्ये बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे जे आहेत ते अक्षरशः खराब झाले होते. तर अशामध्ये ज्यांनी ज्यांनी sarivarnba पद्धतीने हरभऱ्याचीसुद्धा लागवड केली होती त्यांचेसुद्धा प्लॉट चांगल्या कंडिशनचे आलेले होते. तर यावर्षी आपण बघू शकता की sarivarnba जी पद्धत आहे, आपण मागील कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की sarivarnba पद्धतीने सोयाबीनची लागवड करा, याच्यामध्ये कमी पाऊस किंवा जास्त पाऊस जरी झाला तर याच्यामध्ये आपलं पीक धोक्यामध्ये राहू शकत नाही. आता आमच्या भागामध्ये सुद्धा साधारण आता आठ ते दहा दिवस झालेले आहेत, सतत रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे आणि अशामध्ये तुम्ही शेत बघू शकता एकदम ओकेमध्ये आहे. आता हे आमच्या काकाचं शेत आहे. या शेतामध्ये दरवर्षी पाणी थांबत होतं, अक्षरशः साधारण एक फुटाच्या वर सोयाबीन या सोया सोयाबीन या शेतामध्ये वाढत नव्हतं. तर अशामध्ये यांनी sarivarnba पद्धतीने आपलं आपण दोन वर्षापासून करत आहो, पण आपलं पाहून गावामध्ये साधारण वीस ते तीस टक्के लोकांनी गावामध्ये sarivarnba पद्धतीने कापूस असो किंवा मग सोयाबीन असो sarivarnba पद्धतीने करून यावर्षी त्यांचा फायदा झाला असं मला वाटते. आणि येणाऱ्या काळामध्ये जी शेतकरी सोयाबीन करणार आहेत त्यांनी sarivarnba पद्धतीशिवाय सोयाबीनची लागवड करू नये, कारण की आपण पाहतो की निसर्ग आपल्या हातामध्ये नाही आहे. म्हणून आपण निसर्गाला निसर्गाशी मैत्री करून आपण त्यानुसार आपलं पिकाचं नियोजन जे आहे ते sarivarnba पद्धतीमध्ये पावसाळा कमी असो वा जास्त असो, दोन्हीमध्ये पीक आपलं चांगल्या पद्धतीने येऊ शकते. म्हणून sarivarnba पद्धत जी आहे ही काळाची आता गरज बनलेली आहे. कारण की आपण पाहतो कधी कधी ढगफुटीसारखे सदृश्य पाऊस पडत आहे, कधी रिमझिम स्वरूपाचा स संततधार पाऊस पडत आहे, कधी पावसाचा खंड पडत आहे आणि अशामध्ये आपलं पीक जे आहे आपल्याला वाचवायचं त्याच्यामध्ये असते. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून sarivarnba पद्धतीने लागवड करण्यासाठी त्यांना एक प्रोत्साहन मिळेल आणि चालनासुद्धा मिळेल. धन्यवाद.